भारत हा एक हिंदू राष्ट्र असता तर काय होती हिंदू राष्ट्राची संकल्पना आणि ती मांडली कुणी?
भारताच्या फाळणीनंतर भारताचा एक तुकडा वेगळा झाला आणि तयार झालं pakistan. pakistan हा देश नंतर muslim कंट्री म्हणून स्थापन झाला. तिथेच आपला देश भारत हा एक सेक्युलर कंट्री म्हणून उदयास आला. पण तुम्ही कधी विचार केलात का की धर्माच्या आधारावर झालेल्या या फाळणीत जसा pakistan हा एक muslim देश झाला तसा भारत हा एक हिंदू राष्ट्र झाला असतं तर कसा असता आज आपला देश? चला समजून घेऊयात काय होती हिंदू राष्ट्राची कन्सेप्ट आणि ती नक्की मांडली कोणी. पण वेट, त्याआधी आपण समजून घेऊयात की फाळणीच्या वेळी नक्की काय झालं होतं.
15 ऑगस्ट 1947 भारत देश जुलमी इंग्रजांच्या तावडीतून स्वतंत्र झाला. एकीकडे अनेक स्वातंत्र्य सैनिकांचं, महापुरुषांचं, करोडो भारतीयांचं स्वप्न पूर्ण होत होतं, तर दुसरीकडे भारताच्या इतिहासातील अत्यंत भयानक असा एक अध्याय लिहिला जात होता, तो म्हणजे फाळणी. भारताची फाळणी. फाळणी होत असताना भारतातील अनेक नेत्यांनी ही घोषणा आधीच केली होती की भारतात सर्व धर्मियांच्या लोकांना वास्तव्य करता येईल. याशिवाय pakistan हा एक वेगळा देश तयार होत असेलही, पण तरीही कुठल्याही मुस्लिमांना भारतात राहायचं असेल तर ते राहू शकतात. आणि तिकडे नव्याने बनलेल्या पाकिस्तानात गैरमुस्लिमांच्या कत्तली सुरू झाल्या. जे लोक त्या धर्मियांचे नाहीत त्यांना एका रात्रीत बेघर व्हावं लागलं आणि जी लोक पाकिस्तानांच्या हाती लागली त्यांना भर रस्त्यात कापून मारण्यात आलं. हिंदू आणि शीख स्त्रियांवर अगणित बलात्कार होऊ लागले. पाकिस्तानातून ट्रेनच्या ट्रेन भरून या बलात्कार झालेल्या बायकांना नग्न अवस्थेत आणि मृत अवस्थेत भारतात पाठवण्यात आलं.
अधिकृत आकडेवारी बघायला गेलं तर फाळणीच्या वेळी जवळपास 10 लाख हिंदू तर 3 लाख मुसलमान मारले गेले. धर्माच्या आधारावर झालेल्या या फाळणीत मुसलमानांना त्यांचा स्वतंत्र देश मिळाला आणि अर्थातच हा देश इस्लामिक स्टेट ऑफ pakistan अर्थात इस्लामिक तत्वांवर चालणारा देश झाला. पण जसं pakistan हे muslim राष्ट्र झालं तसं हिंदुस्थानही हिंदू राष्ट्र झालं असतं तर त्या देशाची संकल्पना कशी असली असती? चला समजून घेऊया.
सन 1867 साली योगी अरविंद यांचे स्नेही राजनारायण बोस आणि नवगोपाल मित्र यांनी बंगालमध्ये हिंदू मेळावा या संघटनेची स्थापना केली आणि त्यामध्ये त्यांनी सर्वप्रथम हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडली. त्यानंतर हे राष्ट्र हिंदू राष्ट्र व्हावे अशी इच्छा बऱ्याच जणांनी मांडली, परंतु हिंदू राष्ट्र नक्की कसं असावं याबद्दल प्रखरपणे विचार मांडले ते एकाच व्यक्तीने, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. बघूया सावरकरांच्या म्हणण्यानुसार कसं असेल हिंदू राष्ट्र. सावरकरांच्या म्हणण्यानुसार हिंदू राष्ट्रात कुणीही अल्पसंख्याक किंवा बहुसंख्याक नसेल.
सर्वजण समान असतील म्हणजेच ज्यांची संख्या जास्त असेल त्यांना अधिकच्या सोयीसुविधा मिळणार नाहीत आणि जे मायनॉरिटी म्हणजेच अल्पसंख्याक असतील त्यांना कुठल्याही सोयीसुविधांमध्ये सूटही मिळणार नाही. हे हिंदू राष्ट्र झाले तरी मुसलमानांना आणि ख्रिश्चनांना त्यांची उपासना करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि त्यांना उपासना करण्यापासून कोणी अडकाटी घालत असेल तर सरकार त्यात हस्तक्षेप करेल. परंतु हिंदू राष्ट्रामध्ये अल्पसंख्याकांना त्यांचे दुसरे राष्ट्र मागण्यास मात्र परवानगी नसेल.
मंडळी, फाळणीच्या वेळची आकडेवारी बघितली तर भारतात मुसलमानांची संख्या तेव्हा 3 कोटीच्या आसपास होती, जी संख्या आज 30 कोटीच्या आसपास पोहोचली. आता हेच उलट करून बघूया. नव्याने जन्माला आलेल्या pakistan आत 1947 साली हिंदूंची लोकसंख्या 24% होती आणि तीच लोकसंख्या आज एकूण लोकसंख्येच्या 1%ही उरलेली नाहीये. हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेत हेही सांगितलंय की हे हिंदू राष्ट्र जरी असलं तरी इथे इतर कुठल्याही धर्मांचा द्वेष आणि राग केला जाणार नाही. इथे सर्व धर्मांना समान वागणूक मिळेल. या उलट pakistan आत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंना कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही आणि स्वातंत्र्यही नाही.
मंडळी, सावरकरांनी भारत हे एक हिंदू राष्ट्र व्हावे अशी जरी त्यांची इच्छा मांडली असली तरी सुद्धा 1937 ते 43 या कालखंडात हिंदू महासभेच्या अध्यक्षपदी असताना केलेल्या भाषणांमध्ये हेही म्हटलेले आहे की राज्याची घटना ही कुठल्याही हिंदू ग्रंथांवर, उदाहरणार्थ मनुस्मृती, भगवद्गीता, कुराण, बायबल यांच्यावर आधारित नसावी, तर ती अपडेटेड आणि तर्कसंगत असावी. शिवाय नवीन राज्यघटना ही सर्वसमावेशक असल्यामुळे सगळ्या बांधवांनी, हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन या सगळ्या बांधवांनी एकोप्याने आणि सर्वसमावेशक विचार ठेवून वागावे. धर्माच्या आधारावर तयार झालेल्या आजच्या pakistan आत मुस्लिम धर्मीयांना सोडून इतर धर्मीयांना थारा नाही हे आकडेवारीवरून सिद्ध होतंय. मात्र या उलट हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेत हिंदूंबरोबरच सर्व धर्मीयांना समान वागणूक मिळावी अशी संकल्पना सावरकर हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेत मांडतात. भारत हा अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र जरी नसला तरी भारतात सर्वाधिक संख्या ही हिंदूंचीच. पण भारत हे एक हिंदू राष्ट्र असावं असं सावरकरांनी का सांगितलं असावं? भारत हा जगामधला सर्वात जास्त हिंदू असणारा एकमेव देश आहे. असं असून सुद्धा इथलेच हिंदू स्वतःला हिंदू म्हणून घ्यायला घाबरत होते आणि त्यामुळे त्यांच्यासाठी असं एक राष्ट्र असावं जिथे हिंदू कुठेही न कचरता, न घाबरता स्वतःतली कमीपणाची भावना बाजूला ठेवत अभिमानाने आणि ताठ मानेने स्वतःला हिंदू म्हणून घेईल, त्यांच्यासाठी एक राष्ट्र असावं अशी संकल्पना सावरकरांनी मांडली.
तर ही होती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मांडलेली हिंदू राष्ट्राची कल्पना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपला देश एक हिंदू राष्ट्र व्हायला हवा होता का? आणि जर हो तर कसा असला असता आज आपला देश? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Savarkar माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तत्व, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तिलमिलाहट, सागरा प्राण तळमळला.